नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आता शेतकरी मित्रांनो, लाडक्या बहिणीसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे की शेतकरी मित्रांनो, मागच्या महिन्यातला ते मागच्या महिन्यातला जे एप्रिलचा हप्ता आहे हा लाडक्या बहिणीला वितरित झालेला नव्हता आणि त्याची लाडक्या बहिणीला आस लागली होती नेमका केव्हा येईल आणि या प्रतीक्षा आता या संपलेल्या आहे. आणि ही जी लाडक्या बहिणीचा हप्ता आहे हा दोन मे दोन मे पासून हा वितरित व्हायला सुरू झालेला आहे. नुकताच आद Aditi tatkare यांनी सांगितलं आहे की दोन मे ते पाच मे एप्रिल दरम्यान हा सगळ्या लाडक्या बहिणीला हा हप्ता वितरित होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, ज्या लाडक्या बहिणीला हप्ता येत नाही त्यांनी बँकेत जाऊन बँकेची किंवा आधारची के वाय सी करून घ्यावी, जेणेकरून त्या या ज्या पंधराशे रुपये हप्ताचा वंचित राहणार नाही. मित्रांनो, हा हप्ता फक्त पंधराशे रुपये एकवीसशे रुपये सांगितले होते, परंतु काय की एकवीसशे रुपये न देता हा हप्ता पंधराशेचाच येणार आहे. आणि शेतकरी मित्रांनो, ज्या महिला शेतकरी आहे त्यांना दोन हजार रुपये पी एम किसानची येते, त्यांच्यासाठी फक्त आणि फक्त पाचशे रुपये हे येणार आहे. आणि शेतकरी मित्रांनो, इतर लाडक्या बहिणीपर्यंत हा हप्ता आपले हा मेसेज जरूर पोहोचवा. आणि रविवारची सुट्टी असल्यामुळे सोमवारीपर्यंत हा हे जे हप्ते टप्प्याटप्प्याखाली लाडक्या बहिणीच्या अकाउंटला जमा होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलमध्ये नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला शासनाच्या आणि इतर योजनाबद्दल आपल्या यूट्यूब चॅनलवर बघायला मिळतील. शेतकरी मित्रांनो, आजचा व्हिडिओ हा पीक विम्या संदर्भात आहे आणि पीक विम्याचे वाटप सुद्धा ही झालेली आहे. आणि जरा शेतकरी असाल तर पीक विमा तुमच्या अकाउंटवर कसा बघायचा किंवा तुम्ही के वाय सी केली की नाही ह्या कन्फर्म जरा तुम्हाला माहीत नसेल तर तुम्ही मागच्या व्हिडिओ बघा आणि धन्यवाद.